हाय गाईज, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत खूप इम्पॉर्टंट रेसिपी, ती म्हणजे बाळासाठी नाचणी सत्त्व कसं बनवायचं. नाचणी ही खूप जास्त पौष्टिक असते, त्यामुळे ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि आपल्या बाळाला द्या. चला तर मग कृती पाहूयात. सर्वात आधी मी नाचणी घेणार आहे. ही पहा, नाचणी ही अशा पद्धतीने दिसते. तर मी इथे दोन वाट्या नाचणी घेत आहे. आता आपण यामध्ये पाणी घालूयात. नाचणीमध्ये जास्त करून माती असते, त्यामुळे ही नाचणी व्यवस्थित धुवून घेणं खूप जास्त गरजेचं आहे. तुम्ही पाहू शकता यामध्ये किती कचरा होता आणि किती घाण पाणी निघालेलं आहे. यामुळे आपण याला तीन ते चार वेळा व्यवस्थित धुवून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपली नाचणी ही स्वच्छ धुवून झालेली आहे. आता आपण याला चार ते पाच तास भिजत ठेवूयात. तर आता जवळपास सहा तास झालेले आहेत आणि ही नाचणी व्यवस्थित भिजली असेल. तर आता आपण पाहूयात. ही पहा, नाचणी ही व्यवस्थित भिजलेली आहे. अशा पद्धतीने याला फेस आलेला आहे. आता पुन्हा एकदा याला स्वच्छ धुवून घेऊयात आणि याचं सर्व पाणी काढून घेऊयात. तर अशा पद्धतीने मी नाचणीतलं सर्व पाणी काढून टाकलेलं आहे. तर आपल्याला एक सुती कापड घ्यायचं आहे आणि या कापडावर आपली नाचणी सर्व काढून घ्यायची.
सर्व नाचणी मी या कपड्यावर एकत्रित गोळा केलेली आहे. त्याच्या खाली मी चाळण ठेवली आहे, जेणेकरून यातील जे पाणी असेल ते पूर्णपणे या चाळणीतून खाली येईल आणि मी त्याच्या खाली एक भांडं ठेवलं आहे जेणेकरून पाणी पूर्ण नितळून जाईल. आता आपण याला एक टाईट गाठ बांधूयात. जशा पद्धतीने आपण मटकीला कोंब येण्यासाठी एका कापडात बांधून ठेवतो तशाच पद्धतीने यालाही आपल्याला बांधून ठेवायचं आहे. आता माझी ही पोटली बांधून झालेली आहे. आता याला जवळपास दहा ते बारा तासांसाठी आपल्याला असंच झाकून ठेवायचं आहे. तर आपल्याला आता बारा तास पूर्ण झालेले आहेत, तर आपण याला खोलून पाहूयात. हा कपडा जरा लालसर झालेला आहे. हा कशामुळे झाला आहे हे मला काही समजलं नाही. कदाचित नाचणीचा रंग त्याला लागलेला असावा. परंतु तुम्ही पाहू शकता किती छान याला कोंब आलेले आहेत. आता आपण एका सुती कापडावर याला व्यवस्थित पसरवून घेऊयात. माझी नाचणी व्यवस्थित पसरवून झालेली आहे. आता आपल्याला पूर्ण चोवीस तास म्हणजेच एक दिवस याला सुकत ठेवायचं आहे. याला तुम्ही फॅनच्या हवेखाली सुकत ठेवू शकता घरामध्ये, उन्हामध्ये सुकवण्याची गरज नाही. तर आपला एक दिवस पूर्ण झालेला आहे आणि तुम्ही पाहू शकता की ही नाचणी किती छान सुकलेली आहे. आता आपल्याला याला दळून आणायचं आहे. जसं आपण गव्हाचं किंवा बाजरीचं पीठ चक्कीमधून दळून आणतो तशाच पद्धतीने हे पीठ आपल्याला दळून आणायचं आहे. तुम्ही मिक्सरवरही बारीक करू शकता, पण मिक्सरवर थोडंसं हे जाडसर राहतं, म्हणून माझा सल्ला असा असेल की तुम्ही चक्कीमधून दळून आणा. तर अशा पद्धतीने छान हे नाचणीचं पीठ आपलं तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता किती छान बारीक अशी पावडर तयार झालेली आहे. आता आपण बाळासाठी नाचणी सत्त्व कसं बनवू शकतो हे पाहूयात. सर्वात आधी एक बाउल घ्यायचा आणि त्यामध्ये आपण घेतलेले हे नाचणीचं पीठ दोन चमचे घालायचं. त्यानंतर त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि ढवळून घ्यायचं. यामध्ये कोणतीही गुठळी झाली असेल तर तुम्ही ती मोडून घ्या.
त्यानंतर गॅसवर एक पातेलं गरम करायला ठेवायचं आहे आणि त्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालूयात. आता या पाण्याला उकळी येऊ द्यायची. त्यानंतर त्यामध्ये एक चमचा ड्रायफ्रूट्स पावडर घालूयात. बाळासाठी ड्रायफ्रूट्स पावडर कशी बनवायची त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर आपण तयार केलेलं हे मिश्रण यामध्ये हळूहळू घालूयात. हे मिश्रण घालताना आपल्याला कंटिन्यू ढवळत राहायचं आहे, जेणेकरून यामध्ये गुठळ्या होणार नाहीत. आता जवळपास या मिश्रणाला दहा ते पंधरा मिनटं व्यवस्थित शिजू द्यायचं. तुम्हाला जर हे अजून पातळ हवं असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं अजून पाणी घालून पातळ करू शकता. आपलं नाचणी सत्त्व शिजून तयार झालेलं आहे. आता आपण याला काढून घेऊयात.
आपण आता याला या बाउलमध्ये काढूयात.
अशा पद्धतीने आपलं पौष्टिक असं नाचणी सत्त्व तयार झालेलं आहे. आता हे बाळाला देण्यापूर्वी तुम्ही यामध्ये मॅश केलेलं चिक्कू किंवा बनाना यामध्ये घालू शकता किंवा इतर कोणतंही फळ हे मॅश करून व्यवस्थित यामध्ये घालू शकता किंवा थोडासा गूळ घालू शकता किंवा तूप घालू शकता. यापैकी कोणताही एक पदार्थ तुम्ही यामध्ये घालू शकता किंवा असंही जरी तुम्ही बाळाला हे खायला दिलं तरी ते खूप छान लागतं. आणि जर तुमचं बाळ एक वर्षाच्या वरील असेल तर यामध्ये चिमूटभर मीठ घालू शकता. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुमच्या बाळाला जरूर द्या, कारण यामुळे तुमच्या बाळाला कॅल्शियम भरपूर प्रमाणात मिळेल. रेसिपी आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, त्यासोबतच इतर पालकांसोबत शेअर करा आणि अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की जाऊन सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.